बाळापूर तालुक्यात काही रेती घाटांचे लिलाव झाले तर काही घाटांना पर्यावरण विभागाने मंजुरी न दिल्याने लिलाव झालेले नाहीत. मात्र यानंतरही या रेती घाटावरून नियमबाह्य जेसीबी पोकलँडद्वारे सर्रासपणे रेतीची उपसा हा चालूच आहे. काही घाटांचे लिलाव झाले नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणात या रेतीच्या घाटावरून रेतीची वाहतूक सुरू आहे. त्यामुळे ही रेती कुठल्या घाटावरून येत आहे हे मात्र समजण्याच्या पलीकडे आहे. बाळापूर तालुक्यातील व तेल्हारा शेगाव तालुक्याच्या बॉर्डरवर रेती तस्करीचे काम जोमात सुरू असून शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडत आहे. मात्र या रेती तस्करांवर कुठलीही कारवाई होत नसल्याने बाळापूर महसूल अर्थपूर्ण अभय असल्याची चर्चा सध्या तालुका परिसरात होताना दिसत आहे. सर्वसामान्य माणसाला सहज रेती उपलब्ध व्हावी यासाठी शासनाने नवीन नियम अस्तित्वात आणले असले तरी त्याचा फायदा महसूल विभागाच्या दुर्लक्षपणामुळे अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांनाच जास्त होत असल्याचे यावरून दिसून येते. याकडे वरिष्ठांनी लक्ष देण्याची मागणी सर्वसामान्य जनतेतून होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.